तालुका क्रीडा अधिकारी यादव साहेब यांनी या ठिकाणी आपल्या हा विसर्जन घाट या ठिकाणी गणेश भक्तांना होणारा त्रास व सुरक्षिततेचा धोका करणार आहे. सर्वांचे गणेश भक्तांचे या ठिकाणी स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे की कृपया सर्वांनी
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत आहे.
विसर्जन घाटाचं आज लोकार्पण करण्यात आलं आहे. कसा याचा सर्व मंडळाला फायदा होणार आहे, काय सांगाल?
आपण दरवर्षी पाहत असतो की गणपती असतील, देवी असेल, मोठी देवी असेल, आपल्या खामगावमध्ये एक अतिरिक्त उत्सव आहे मोठी देवी. या उत्सवांमध्ये विसर्जनाच्या वेळी प्रचंड प्रमाणात अपघात आपण ऐकतो. गणपतीचं विसर्जन करत असताना सर्व भाविक भक्तांना होणाऱ्या असुविधांबद्दल आपण ऐकतो आणि यामुळे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी दूर झाल्या पाहिजे, अपघात रोखल्या गेले पाहिजे. म्हणून आम्ही बऱ्याच जागांची पाहणी करत होतो. यामध्ये घाटपुरीच्या नदीवर असेल आणि जनुना तलावावर असेल, आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिल्या. पण नंतर आमच्या लक्षात आलं की जनुना तलावावर इथे प्रचंड मोठी जागा आपल्याला उपलब्ध आहे आणि या माध्यमातून इथे आपण हा घाट केला पाहिजे. आणि आज आम्ही त्या घाटाच्या कामाच्या मागे लागलो आणि आज आनंदाचा दिवस आहे की लोकार्पण आम्हाला करता येते. उद्या विसर्जन आहे आणि एक सर्व सुविधायुक्त घाट आम्ही इथे निर्माण केला आहे. इथे विसर्जनाच्या दिवशी क्रेन, लाइटिंगची व्यवस्था, सोबतच पोलीस आणि नगरपालिकेचे बचाव पथक हे सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत. सोबतच घरगुती मूर्त्यांच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचे निर्माण सुद्धा आम्ही इथे केलं आहे आणि इथे कोणत्याही प्रकारे अपघात होणार नाही. सर्व भाविकांना मनोभावे पूजा करून त्यांच्या गणपतीचं, देवीचं विसर्जन करता येईल या दृष्टीने आम्ही सर्व सुविधा उभ्या केल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये याच घाटावरनं खामगावकरांसाठी एक नवीन पर्वणी, ती म्हणजे या घाटावरनं बोटिंगची सुविधा आम्ही खामगावकरांसाठी उपलब्ध करून देतोय. आणि जो जनुना तलाव आहे त्याचा आम्ही पुनर्निर्माण सुरू केलाय, ज्यामध्ये पहिले गार्डनचं काम सुरू केलंय, नंतर भविष्यात तिथे अम्युजमेंट पार्क आणि वॉटर पार्क सुद्धा करण्याचा आम्ही प्रस्तावित केलाय. पण त्याला भरपूर निधी हा आवश्यक आहे आणि तो निधी आम्ही टप्प्याटप्प्याने आणणार आहे. पण प्रायमरीली आज हा घाट लोकार्पण आम्ही करतोय आणि येणाऱ्या 2-3 महिन्यात इथे बोटिंग सुद्धा सुरू होणार आहे.
टीका आव्हाड यांनी केलेली.
आव्हाड
जितेंद्र आव्हाड.
त्यांना काही काम उरलेलं नाही. आम्ही वारंवार सांगतोय की कामगारांच्या परवानगीशिवाय असे तास वाढवता येणार नाहीये आणि त्यामध्ये आम्ही मर्यादा घातली आहे की त्यांचं जे एका आठवड्यातलं काम आहे ते 48 तासाच्या वर जाणार नाही. मग जर 4 दिवसात 48 तास झाले, 5 दिवसात 48 झाले तर 6वा दिवस जो आहे तो त्याला पेड लीव्ह म्हणून म्हणजे पगारी रजा त्याला ती मिळणार आहे. त्यामुळे याच्यात कुठं शोषण होते आणि कामगारांची संमती असलीच नाही तर त्यांना ते तास वाढवता येणार नाही. त्यामुळे आव्हाडांनी विनाकारण कामगारांमध्ये संभ्रम करू नये, त्यांना काम उरलेलं नाही आहे, त्यांनी दुसऱ्या गोष्टीत लक्ष घालावं या माझा सल्ला आहे. कामगारांच्या वेळेमध्ये कुठलाही बदल झालेला नाही आहे. मी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करणार आहे, Maharashtra तील सर्व पत्रकार बांधवांनी ही सुधारणा समजून घेतली पाहिजे. आम्ही कामगारांच्या काम करण्याच्या वेळेमध्ये लवचिकता आणली आहे. आजही आणि याच्या पुढेही ज्या 3 शिफ्टमध्ये कारखान्यांमध्ये काम होत होतं त्या 3 शिफ्टमध्येच काम होणार आहे. पण भारत असा देश आहे की ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण होते. आज दिवाळी जर आली तर आपल्याला माहिती आहे कपड्यांचं क्षेत्र असेल, खाद्यपदार्थांचं क्षेत्र असेल, फटाक्यांचं क्षेत्र असेल, लाइटिंगचं क्षेत्र असेल, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये उत्पादनामध्ये वाढ होते. आणि हे उत्पादन जर फॅक्टरीला वाढवायचं असलं तर त्यांना कामगारांकडून अतिकालिक काम करून घेणं आवश्यक असतं. मग जर कामगारांना कडून अतिकालिक काम करायचं आहे तर कामगारांची संख्या वाढवावी लागते. मग नवीन कामगार भरले तर त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना तिथे काम करून घ्यावं लागते. त्यामुळे जे कामगार स्किल्ड कामगार आहेत, जे फॅक्टरीमध्ये ज्यांना सर्व काम येते, अशा कामगारांना जर वाढीव काम करण्यास त्यांनी विनंती केली, आणि हे आपण अंडरलाईन करा, कामगारांच्या लेखी संमतीशिवाय हे काम वाढवता येणार नाही, सरकारच्या परवानगीशिवाय हे काम वाढवता येणार नाही. त्यामुळे कामगारांची परवानगी घेऊन त्यांनी त्यांची संमती घेऊन हे कामाचे तास जर वाढवले तर त्यांना हे वाढवता येणार आहे. आणि विशेष करून या वाढवलेल्या तासाचा दुप्पट मोबदला सर्व कामगारांना मिळणार आहे. आणि ज्या ज्या राज्यांमध्ये आपण पाहिलं असेल उत्तर प्रदेश, कर्नाटक, त्रिपुरा, तेलंगणा या सर्व राज्यांनी हे धोरण अवलंबलेलं आहे. बऱ्याच मोठ्या मोठ्या देशांमध्ये हे धोरण आहे. त्यामुळे आपल्या राज्याच्या कामगारांचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही हे सुधारणा आणलेली आहे. आणि हा पूर्ण सुधारणा कामगारांच्या फायद्याची आहे. याच्यामध्ये कामगारांचं कुठेही शोषण किंवा नुकसान होणार नाही.
की मराठा समाजाला फसवला गेलेला आहे, त्यांचा आरोप आहे. काय?
हे ज्या दिवशी उपोषण सोडवण्याची प्रक्रिया झाली, ज्या दिवशी राज्य सरकारची उपसमिती सन्मान्य जरांगे साहेबांना भेटली, जरांगे साहेबांनी पूर्ण GR हजारो समर्थकांसमोर वाचून दाखवला आणि तिथे स्वतः जरांगे साहेबांचे अभ्यासक लोक हे त्यांच्या समोर बसलेले होते. त्या अभ्यासकांना सुद्धा जरांगे साहेबांनी 10 वेळा विचारलं की यामध्ये आपल्याला कोणती सुधारणा आवश्यक आहे का, हा GR काढला गेला पाहिजे का. हजारो समर्थकांनी त्याला समर्थन दिलं, त्यांच्या सर्व अभ्यासकांनी त्याला समर्थन दिलं. त्यानंतर जरांगे साहेबांनी घोषणा केली की आम्हाला हे मान्य आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारची फसवणूक नाही आहे. शेवटी आज काय आहे की आजपर्यंत लोकांना भाजपला आणि युती सरकारला बदनाम करण्यावरून कोणताही चान्स ते सोडत नव्हते आणि आज हा आरक्षणाचा मुद्दा भाजप सरकार आणि युती सरकारने योग्यरित्या हाताळला, योग्यरित्या सोडवला. त्यामुळे आता याच्यावर काहीतरी राजकारण करायचं, काहीतरी बोलायचं आणि काहीतरी मराठा समर्थकांना गैरसमज निर्माण करायचा की हा निर्णय चुकीचा आहे, फसवणूक करणार आहे. त्यामुळे मला तरी वाटतं की हे नुसतं निव्वळ राजकारण करण्यासाठी दिलेले स्टेटमेंट आहे.
आरक्षणाबाबत घेतलेल्या निर्णयाबाबत छगन भुजबळ यांनी याची तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. काय सांगाल?
आपण पाहिलं असेल की भुजबळ साहेबांनी काहीतरी याच्यामध्ये नाराजी व्यक्त केली आहे. तिकडे ओबीसी समाजाचं बबनरावजी तायवाडेंच्या नेतृत्वात एक आंदोलन सुरू झालं आहे. पण तायवाडे साहेबांनी ज्या दिवशी हा निर्णय झाला त्यांनी हे स्टेटमेंट दिलं होतं की हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यामध्ये ओबीसींचा कुठलाही नुकसान नाहीये. त्यामुळे मला नाही वाटत की याच्यात ओबीसींवर कोणता अन्याय होणार आहे. आणि सरकारने वारंवार सांगितलंय की ओबीसींवर आणि मराठ्यांवर कुठलाही अन्याय होईल असा कुठलाही GR, कुठलाही आदेश ते काढणार नाहीत. यामध्ये वेळ प्रसंगी जर काही सुधारणा करण्याची गरज पडली तर त्या सुधारणा करण्यात येतील आणि दोघांनाही विश्वासात घेऊन हे करण्यात येईल. त्यामुळे कोणालाही याच्यात नाराज होण्याचं कारण नाही. आणि भुजबळ साहेब नाराज असले तरी ते ज्येष्ठ नेते आहेत, ते अभ्यासू आहेत आणि निश्चित दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब ही नाराजी दूर करतील.